आत्ताचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्यात पश्चिम महाराष्ट्रात मानला जाणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ होय. सातारा आणि सोलापूर जिल्ह्याचा मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. माढा लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसला कोण निवडणूक लढवणार याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. दोन हजार एकोणावीसला भाजपचे रणजितसिंह निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांनी संजय मामा शिंदेंचा पराभव केला होता. पश्चिम महाराष्ट्रात जे महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ मानले जातात त्यात माढा लोकसभा मतदारसंघाचा समावेश होतो. सोलापूर आणि सातारा जिल्ह्याचा भाग मिळून हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय आणि या मतदारसंघाच्या निर्मितीपासून इथं राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य राहिले. मात्र मागच्या दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत राजकीय गणितं बदलली. राजकीय हिशोब चुकता करण्याच्या इराद्यानं इथली निवडणूक लक्षवेधी ठरली. आता दोन हजार चोवीस मध्ये देखील माढा लोकसभेची निवडणूक लक्षवेधीच असेल. याच अनुषंगानं माढा लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकांचा आढावा विषय लोकसभेचा यामध्ये घेण्यात आलाय. madha loksabha matdarsangh हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असं मानलं जात होतं. मात्र दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. दोन हजार एकोणावीसला भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष उभे राहिलेल्या संजय मामा शिंदे यांचा पराभव केला. यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यामुळे भाजपमधील अंतर्गत कलह समोर आला आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर कायम शरद पवार यांचे वर्चस्व राहिल्याचे पाहायला मिळाले होते. मात्र दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत या मतदारसंघात भाजपने मुसंडी मारली होती. रणजितसिंह निंबाळकरांनी अकलूजच्या मोहिते पाटलांच्या साथीनं माढ्याचा गड सर केला. मात्र आता या दोघांमध्ये सगळं काही ठीक नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे गावोगावी दौरे करतायत, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी देखील पुन्हा मीच असं म्हणत गाठीभेटी सुरू केल्या आहेत. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना देखील या मतदारसंघात निवडणूक लढवणार असल्याची घोषणा राजू शेट्टी यांनी केली आहे. madha loksabha मतदारसंघात किती विधानसभा मतदारसंघ यावर एक नजर टाकूया.
माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके आणि सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यांचा समावेश होतो. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, सांगोला आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ येतात, तर सातारा जिल्ह्यातील माणखटाव आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघात येतात. यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होते. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण रणजितसिंह निंबाळकरांनी आपण पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचे सांगितले, तर भाजपमधूनच धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक आहेत. त्यामुळे भाजप या दोघांपैकी कोणाला उमेदवारी देणार हा चर्चेचा विषय. की दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ असे काही समीकरण म्हाडा मतदारसंघात पाहायला मिळते का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान भाजपने जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा तिकीट दिले तर धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. मध्यंतरी शरद पवार यांनी घरी जाऊन विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. विजयसिंह मोहिते पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती जरी सांगितली होती, पण यावेळी काही राजकीय चर्चा झाली का हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच दुसरीकडे फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. त्यामुळे भाजपनं जर रणजितसिंह निंबाळकरांना पुन्हा भाजपचे तिकीट दिले तर धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार ताकद देऊ शकतात, अशी माहिती राजकीय विश्लेषकांनी दिली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार, भाजप कुणाला तिकीट देणार आणि शरद पवारांचा पाठिंबा नेमका कुणाला असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करा.